श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला सुंदर स्वामींचा अनुभव माझ्या विश माझा सांगणार आहे. ह्या आधीसुद्धा मी माझे दोन तीन अनुभव शेअर केलेले आहेत. तर अनुभव असा, फेसबुकवर मी स्वामींची आरती पाहायचे, मग समजले की हा मठ आपल्या इथेच आहे. मी त्याविषयी माहितीसुद्धा काढली आणि आठ दहा दिवस माझं सतत चालू होतं की मला या मठाला दर्शनाला जायचं आहे. तर मिस्टरांसुद्धा ह्या मठाविषयी थोडीफार माहिती काढली आणि एकदा त्यांना थोडा वेळ होता, सहज म्हणाले की जायचं का मठ पा मठ पाहायला स्वामींचा. आणि मी खूप खुश झाले, माझा आनंद गगनात मावेनासा. मग काय, तडक निघालो आम्ही दर्शनाला. आणि सुरुवातीला साईबाबांचं मंदिर लागलं, साईंचं दर्शन झालं सुंदर. आणि तिथून बाहेर पडतो तोच मिठाईचं दुकान दिसलं म्हणून थोडं वळलो. तर तिथे बरेचसे खाण्याचे पदार्थ होते, ते घेऊन झाले. आणि नंतर लक्षात आलं की स्वामींना आपण मिठाई खूप आवडते, पेढे आवडतात, केशर पेढे आपल्याला घ्यायचे आहेत. पण आधीच एवढ्या गोष्टी घेऊन झाल्या, त्यामुळे मला क माहिती होतं आता काही आपल्याला पेढे घेता येणार नाही. तर मी स्वामींना मनातल्या मनात क्षमा मागितली की स्वामी, माझी खूप इच्छा असूनसुद्धा आपण पेढे काही घेऊ शकत नाही, असो मी केळी घेईल आणि हार फुलं अशी घेऊ आपण, असं मनाशी समजूत काढली की आपण पेढ्याऐवजी केळी वगैरे घेऊया. आणि मग मठाविषयी चौकशी करत करू लागलो. एका गृहस्थांना आम्ही मठाविषयी विचारले तर ते गृहस्थ म्हणतात, मला माहीत नाही, मी इथेच राहतो बरेच वर्ष, पण मला या मठाविषयी काही माहिती नाही. मी थोडे नाराजच झाले. मग त्या व्यक्तींनी <clears throat> ज्यांना आम्ही विचारलेलं त्या गृहस्थांनी एक दोन जणांना विचारायला सुरुवात केली आणि ते एक दोन जणांना विचारत असताना आम्हीसुद्धा बाजूच्या दुकानांमध्ये चौकशी करू लागलो की हा मठ साधारण कुठे आहे. आणि ते पहिले गृहस्थ दुसऱ्या एका गृहस्थांना घेऊन आमच्यासमोर उभे ठाकले आणि ते दुसरे गृहस्थ होते, त्यांनी सांगायला सुरुवात केली, तुम तुम्हाला कोणता मठ हवा आहे. आणि मी त्यांना सांगितल्यावर त्यांनी जवळपासचे दोन तीन मठ मला सांगितले, साधारण कोणते कोणते मठ आहेत. पण त्यात माझा मला हवा असलेला मठ काही नव्हता. मग मी त्यांना सगळं वर्णन करून सांगितलं, अशी मोठी मूर्ती आहे आणि मला फेसबुकवर त्यांची आरती आणि दर्शन मिळतं.